दरम्यान मटण विक्री बंदीच्या या निर्णयावर संजय राऊतांनी राज्य सरकारवर सडकून टीका केली आहे. भाजपनं देशाला धर्मांध केल्याचा आरोप राऊतांनी केलाय. सरकार सामान्य नागरिकांवर तालिबानी नियम लादतंय असं राऊत यांनी म्हटलेलं आहे. मात्र हे नियम कुणीही जुमानणार नाही असा टोला राऊतांनी लगावलाय.
स्वातंत्र्य लढ्याचा आणि खाण्यापिण्यावरील बंधनाचा काय संबंध आहे? ब्रिटिश सोडून गेले तेव्हाही त्यांनी अशी बंधनं आमच्यावर खाण्यापिण्याची लादली नव्हती. आज धार्मिक सण नाही आहे, आज विजय उत्सव आहे. लोकांनी जे हवं ते खायचं, हवं ते प्यायचं, बेधुंद व्हायचं, असा स्वातंत्र्य दिनाचा सोहळा असायला पाहिजे. म्हणजे मगाशी म्हणालो की धार्मिक राज्य होतं, धार्मिक देश होता, यांनी धर्मांध केला, त्यांनी धर्मांध केला, त्यांनी तालिबानी प्रवृत्तीचा धर्म इथे आचरणात आणण्यासाठी बंधनं लादली. जसे आता स्वातंत्र्य दिनी मांस खायचं नाही, मांस विक्री बंद, हा नवीन नियम कोणी आणला? काय काँग्रेसने आणला? म्हणजे काय, कुठे आणला काँग्रेसने? कत्तलखाने बंद ठेवा असा निर्णय दिला असेल, पण त्याच्यात तुम्ही धर्मांधता आणली. खाणारे खाणार, कुणी यांचं ऐकतं का?
Zee 24 Taas.